वयात येणाऱ्या मुलांना हे सांगायला हवं की तुम्हाला बाकीचे लोक सारखं सारखं असं सांगणार नाहीत की तुम्ही चांगल्या गोष्टी करा. फक्त आईवडील आणि शिक्षकच तुम्हाला या गोष्टी सांगतील आणि जेव्हा तुमचं चुकेल ना तेव्हा ते नक्कीच तुम्हाला सुधारण्याची संधी देतील, तुम्हाला सजग करतील, तुम्हाला जाणीव देतील. कारण बाकीच्यांना तुमच्या अशा वागण्याने काहीही फरक पडणार नाही. तुम्ही आज अभ्यास केला नाहीत, शिक्षण घेऊन पैसे नाही कमावले तर काका, मामा, मावशी, आत्या, शेजारी पाजारी कोणा कोणाला काहीही फरक पडणार नाही. हा फरक फक्त तुम्हाला आणि तुमच्या अगदी जवळचे असणाऱ्या आईवडिलांना पडणार आहे. का बरं? कारण तुम्ही जसे मोठे होत आहात ना तेव्हा तरुण झाल्यानंतर एक वेळ अशी येते मुलांनो की प्रत्येकाचं स्वतःचं असं एक आयुष्य असतं. आज तुम्हाला वाटेल की माझं कुटुंब आहे, माझे आईवडील आहेत, माझे भाऊ बहीण आहेत, पण आजच्या दहा वर्षानंतर हे सगळेजण स्वतःचं कुटुंब तयार करतील. त्यांना त्यांचं स्वतःचं एक आयुष्य असेल आणि तुम्हाला तुम्हाला सुद्धा तुमचं स्वतःचं एक वैयक्तिक आयुष्य असेल. आणि त्या तुमच्या वैयक्तिक आयुष्यामध्ये तुमचे अगदी जवळचे आईवडील आणि तुमचा स्वतःचा परिवार किंवा कुटुंब असेल. आणि मग हळूहळू बाकीची नाती मागे पडत जातात. मित्रमंडळी, शेजारी पाजारी, नातेवाईक, अगदी भाऊ बहीणसुद्धा, कारण त्यांच्या स्वतःच्या फॅमिलीज तयार होतात, त्यामुळे त्यांच्या प्रायोरिटीज बदलत जातात. तुमच्या आयुष्यामध्ये ही माणसं आता मागे पडत जातात. म्हणजे असं की तुमचे आईवडील जे आहेत त्यांचं लग्न झाल्यानंतर त्यांचं स्वतःचं कुटुंब तयार झालं ज्यामध्ये तुम्ही भाऊ बहीण होतात. पण आता आईचे जे नातेवाईक आहेत, आईचं जे कुटुंब आहे ते मागे पडत चाललेलं आहे. वडिलांचं कुटुंब आता वेगवेगळ्या पद्धतीने प्रत्येक भाऊ स्वतंत्रपणे सेटल झाला आहे. तसं तुमचं स्वतःचं सुद्धा आता वेगळं कुटुंब तयार होणार आहे. आणि अशा वेळेला कोणी कोणाचं नसणार आहे. भाऊ बहीण नाही, मामा मामी नाही, काका काकू नाही, आत्या मावशी नाही. तुमचं घर कसं असेल, तुमच्या घरात कोणती भांडी कुंडी असतील, कोणत्या प्रकारचं फर्निचर असेल, अगदी सोफा फ्रीजसुद्धा काय असेल, हे सगळं या गोष्टीवर अवलंबून आहे की तुम्ही आज किती मेहनत करता आहात. जर तुम्ही आज मेहनत केली ना मुलांनो, तर भविष्यामध्ये तुम्हाला या सगळ्याची चांगली फळं मिळणार आहेत. त्यामुळे आज तुम्हाला कदाचित असं खूप सिक्युअर्ड वाटत असेल, खूप सपोर्टिव्ह वाटत असेल की माझ्या मागे माझं कुटुंब आहे, माझ्या वडिलांचा एवढा व्यवसाय आहे किंवा माझ्या आईवडिलांनी एवढं बँकमध्ये सेव्हिंग करून ठेवलं आहे. पण हे सगळं जे आहे ना हे फक्त तुम्हालाच मिळेल असं नाही. कदाचित त्याच्यात आणखी काही हिस्सेकरी वाटेकरी असणार आहेत.
तेव्हा आत्ता मला सगळं काही छान छान मिळतंय हे जरी चित्र दिसत असलं तरी पुढच्या दहा वर्षानंतर यात बदल होणार आहे. तुम्हाला तुमचं आयुष्य कोणत्या पद्धतीच्या क्वालिटीवर चालवायचं आहे, मूल्यांवर चालवायचं आहे, तुमचं आर्थिक सामाजिक स्टेटस काय असलं पाहिजे हे फक्त आणि फक्त आज तुम्ही किती मेहनत करता आहात याच्यावर ठरणार आहे. मुलांनो, तुम्ही पास व्हा नापास व्हा, तुम्ही डिग्री घ्या नका घेऊ, तुम्ही किती पैसे कमावता कमावता की नुसतेच आळशासारखे बसून राहता, हे याच्यामुळे कोणाला काहीही फरक पडणार नाही. त्यांचं स्वतःचं असं एक आयुष्य आहे. त्यामुळे तुमच्या आयुष्याची जबाबदारी ना मुलांनो तुमच्यावर आहे. त्यामुळे आज मेहनत करण्याची खूप गरज आहे. तुम्हाला आज कोणी कदाचित काही सांगणार नाही, फक्त आईबाप सांगतील, फक्त शिक्षक टोकतील, तर त्यांच्याबद्दल तुमच्या मनात राग येऊ देऊ नका. कारण हे फक्त दोन तीनच लोक असे आहेत ज्यांना तुम्हाला यशस्वी झालेलं पाहिल्यानंतर आनंद होणार आहे. त्या मुलांनो, निश्चितपणे आज मला काय करायचं आहे हे तुम्ही ठरवून घ्या. धन्यवाद.